स्वातंत्र्यवीर Vinayak Damodar Savarkar यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. इंग्लंडमध्ये बॅरिस्टरची पदवी मिळवण्यासाठी सावरकर गेले होते. आपल्या शिक्षणाचा आपल्या देशाला उपयोग व्हावा हा ध्यासच त्या पाठीमागे होता. एका संध्याकाळी आपल्या एका बंगाली मित्राबरोबर सावरकर समुद्रकिनारी गेले होते. मावळता सूर्य, संध्याकाळची कातर वेळ, समुद्रावर उठणाऱ्या लहरी पाहून त्यांना आपल्या मातृभूमीची आठवण आली. सावरकरांच्या हळव्या मनात आलं, ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला.
मी मजतीने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला तळमळला सागरा. मी मजतीने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला तळमळला सागरा. मी मजतीने.
हे सागरा, माझ्या भूमातेचे चरण तू सदैव प्रक्षालन करत होतास, ते मी अनेकदा पाहिलंय. सागरा, तूच मला या दूरदेशी घेऊन आलास. सृष्टीची विविध रूपं पाहण्यासाठी इथवर येण्याचा सल्ला दिलास. त्यावेळी माझ्या भूमातेचं कोवळं हृदय माझ्या विरहाच्या कल्पनेनं अत्यंत व्याकुळ झालं. पण सागरा, तू तिला वचन दिलंस की काळजी करू नकोस, मी याला घेऊन जाईन आणि लवकरच परत येईन. मी तुझ्या बोलण्यावर विश्वास ठेवला. बाहेरच्या जगाचा अनुभव घेईन आणि मातृभूमी अधिक सशक्त होऊन येऊन तुझा उद्धार करीन, तुझं भलं करीन, असं सांगून मी माझ्या मातृभूमीचा जड अंतःकरणांनी निरोप घेतला.
भूमातेच्या चरण तला तुझ धूता मी नित्य पाहिला होता. मज बदलासी अन्य देशी चल जाऊ, सृष्टीची विविधता पाहू. तै जननी विरह शंकित ही झाले, परितुआ वचन तिज दिधले. मार्गज्ञ स्वये मीच पृष्ठी वाहीन, त्वरितया परत आणीन.
विश्वसलो या तव वचनी मी जगदनुभव योगे बनुनी मी तव अधिक शक्त उद्धरणी मी.
येईन त्वरे कथून सोडिले तिजला, Sagara Pran Talamalalaa तळमळला सागरा मी मजसीने.
पण हाय रे दुर्दैवा, एखादा पक्षी पिंजऱ्यात अडकावा किंवा एखादं हरिण शिकाऱ्यानं टाकलेल्या जाळ्यात फसावं, तशी माझी फसवणूक झाली. सगळीकडे काळोख दाटून आलाय. मी माझ्या भूमातेचा विरह सहन करू शकत नाहीये. माझ्या शिक्षणरूपी गुणपुष्पांचा मातृभूमीसाठी उपयोग व्हावा, त्या गुणांचा सुगंध तिच्या उत्कर्षासाठी व्हावा अशी माझी इच्छा होती. पण जर माझ्या या शिक्षणाचा तिला उपयोग होत नसेल तर माझं जीवन केवळ व्यर्थच आहे. इथं राहून मला आंब्याच्या त्या घनदाट सावलीची, माझ्या देशात फुलणाऱ्या सुकोमल पुष्पांची, वेलींची, गुलाब पुष्पांची खूप आठवण येते. हे सगळं मला पारखं झालंय. या साऱ्यासाठी माझा जीव तळमळतोय.
शुकपंजरीवा हरिण शिरावा पाशी, ही फसगत झाली तैशी. भूविरह कसा सतत चाहुया पुढती, दश दिशा तमोमय होती. गुण सुमने मी वेचियलिया भावे, रीतीने सुगंधा घ्यावे, जरी उद्धरणी व्ययन तिचा हो साचा, हा व्यर्थ भार विद्येचा.
ती आम्रवृक्ष वत्सलतारे, नवकुसुमयुता त्या सुलतारे, तो बाल गुलाब ही आतारे.
फुलबाग मला हाय पारखा झाला, Sagara Pran Talamalalaa तळमळला सागरा ने मजसी ने.
हे आकाश अनेक नक्षत्रांनी लखलखून गेलंय, पण मला मात्र माझ्या भारतभूमीरूपी ताराच आठवतोय. या मोठ्या शहरात मी जरी मोठमोठ्या प्रासादामध्ये, महालामध्ये राहत असलो तरी मला त्याची मुळीच अपूर्वाई नाहीये. मला माझा देश, तिथलं साधंसं घर हे आठवतंय. त्या माझ्या देशात वनवास जरी वाट्याला आला तरी मला आवडता आहे, प्रिय आहे. सागरा, आता मला भूल घालू नकोस, फसवू नकोस. तुला तुझी येऊन भेटणारी, तुझ्या स्वरूपात विरघळून जाणारी नदी सरिता प्रिय आहे ना, जीवलग आहे ना? त्या नदीचा तुला विरह होवो अशी शपथ मी तुला घालतो. म्हणजे तुलाही माझ्या मातृभूमीशी झालेल्या विरहाची जाणीव होईल.
नभी नक्षत्रे बहुत एक परी प्यारा, मज भरत भूमीचा तारा. प्रासाद इथे भव्य परी मज भारी, आईची झोपडी प्यारी. तिजवीण नको राज्य मज प्रिय साचा, वनवास तिचा जरी वनीचा.
भुलविणे व्यर्थ हे आतारे, बहुजीवल गगमते चित्तारे, तुझ सरित्वते जी सरितारे.
तद्विरहाची शपथ घालितो तुझला, Sagara Pran Talamalalaa तळमळला
सागरा
सागरा.
मजसीने.
अरे निर्दया, असा फेसाळून खदखदून हसतो आहेस. मला भूमातेकडे घेऊन जाण्याचं वचन मोडतो आहेस. आत्ता जरी माझ्या मातृभूमीवर या इंग्रजांची सत्ता आहे म्हणून गर्व करू नकोस. माझी मातृभूमी काही अबला नाही, तिला दुबळी समजू नकोस. या इंग्रजी सत्तेचं तिला जराही भय नाही. पण तूच लक्षात ठेव, तुझं हे वर्तन मला दूर ठेवणं ती अगस्ती ऋषींना सांगेल. तेच अगस्ती ज्यांनी एका क्षणात तुला प्राशन करून तुझं अस्तित्व संपवलेलं होतं.
या फेन मिशे हससी निर्दया कैसा, का वचन भंगिसी ऐसा. स्वस्वामित्वा सांप्रतजी मिरवीते, भिवनिका आंग्ल भूमीते. मन्मातेला अबल म्हणून फसवीती, मजवी वासना ते देशी.
तरी आंग्ल भूमी भयभीतारे, अबलान माझी ही म्हातारे, कथिल हे अगस्तीस आतारे.
तू आचमनी एक क्षणी तुझ प्याला, Sagara Pran Talamalalaa तळमळला सागरा. ने मजसी ने परत मातृभूमीला, Sagara Pran Talamalalaa तळमळला सागरा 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 सागरा.
ने मजसी ने परत मातृभूमीला, Sagara Pran Talamalalaa. ने मजसी ने परत मातृभूमीला, Sagara तळमळला. भूमातेच्या चरण तला तू भूमिका, मी नित्य पाहिला होता. मग बदलासी अन्य देशी तव बाहू, सृष्टीची विविधता पाहू. तै जननी हृद विरह शोकितची झाले, कही तुवा वचन तिज दिसले. मार्गज्ञ स्वये मीच सृष्टी वाहिनी, प्रभुतया परगामी. विश्वसलो या तव वचनी, जगदनुभव योगे बनली. तव अधिक शक्त उद्धरणी, येईन त्वरे कथुनी सोडले दिलवा. Sagara Pran Talamalalaa. नभी नक्षत्रे सहित एक परित्याला, मज मातृभूमी दासाला. प्रासाद इथे भव्य परिमज झाले, आईची झोपडी प्यारी. तिज वीण नको राज्य मज प्रिय साता, वनवास तिच्या जरी वनिता. भुलविणे व्यर्थ हे सातारे, बहु जीवलग गमते चित्तारे. तुझ सरिपते जी सरितारे, तव विरहाची शपथ घालितो तुझवा. Sagara Pran Talamalalaa.
या प्रेम मिशे हससी निर्दया तैहा का वचन भंगिसी मैथा. त्वस्वामित्वा सांप्रत जी मिरविते भिवनिका आंग्ल भूमी ते मन मातेला अबल म्हणून फसवीसी मज विवासना केलीसी. जरी आंग्ल भूमी भयभीता अबलान माझी ही माता रे, कपिल हे अगस्तिक आता रे, जो आचमनी एक पली तुझ प्याला. Sagara Pran Talamalalaa.